देशातील IT city म्हणून बेंगळूर, पुणे, हैदराबाद या तीन शहरांचा प्रामुख्यानं उल्लेख होतो. या पुण्यातलं हिंजवडी हे बेंगळूर, हैदराबाद नंतरचं सर्वात मोठं IT hub. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या दूरदृष्टीतून ही IT नगरी वसली, वाढली. पण आता या IT नगरीपेक्षा तिथल्या समस्या अधिक मोठ्या झाल्या. वाहतूक कोंडी, रस्त्याची दुर्दशा, जलकोंडी, वीज समस्या अशा कितीतरी प्रश्नांच्या विळख्यात हे IT park अडकले. अजितदादांनी तर हिंजवडीचं वाटोळं झालं, सगळे उद्योग बेंगलोर, हैदराबादला चाललेत असा संताप व्यक्त केला. त्यामुळे हिंजवडीचं भविष्य काय असा प्रश्न निर्माण झालाय. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas. हिंजवडीतल्या राजीव गांधी IT park 2800 acre इतक्या मोठ्या क्षेत्रात विस्तारले. जगभरातल्या नावाजलेल्या कंपन्या या IT पार्कमध्ये साधारण 800 कंपन्या त्यांचे कार्यालय आहे. तिथं 3 लाखाहून अधिक IT कर्मचारी काम करतात. बेंगळुरूनंतरनं सर्वात मोठं IT hub म्हणून हिंजवडीकडं पाहिलं जातं. सॉफ्टवेअर निर्यातीत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळं देश विदेशातील अनेकांचं हिंजवडीत येणं जाणं असतं. राज्यासह देशभरातील लोक इथं स्थायिक झाले. ITमुळं हिंजवडी परिसरातल्या अर्थकारणाला देखील मोठी चालना मिळाली. पण हेच हिंजवडी IT park सध्या चर्चेत आहे ते वाहतूक कोंडीमुळे, रस्त्यांची दुर्दशा व इतर अनेक प्रश्नांमुळे. पुणे व परिसरात मागच्या 2 महिन्यात चांगला पाऊस झाला. यात IT नगरीचं पितळ चांगलंच उघड पडलं. या हंगामात आतापर्यंत जवळपास 3 ते 4 वेळा पावसामुळं या भागात कमरेपर्यंत पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं हिंजवडीला IT park म्हणायचं की वॉटर पार्क असा प्रश्न उपस्थित झालाय. हिंजवडी IT पार्कमध्ये अनेक राष्ट्रीय, बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. TCS, Infosys, Wipro यासारख्या कंपन्यांचा त्यात समावेश होतो. मागच्या काही दिवसात इथं काम करणारे कर्मचारी विविध समस्यांनी त्रस्त झाले. पावसांना रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. रस्ता कुठला आणि खड्डा कुठलं हे ओळखणंही कठीण झाले. त्यात वाहतूक कोंडीनं पुरती वाट लावली. सकाळच्या व संध्याकाळच्या टप्प्यात या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होती. 5 ते 7 किलोमीटरच्या रांगा लागतात. त्यामुळे तब्बल 2.5 ते 3 तास सर्व वाहतूक ठप्प होते. वेळ, श्रम अशा सगळ्याच गोष्टी वाया जातात. हिंजवडी रस्ता, मानगाव ते फेज 3, फेज 3 ते फेज 2, विप्रो सर्कल ते फेज 1 यासह अन्य काही रस्त्यांवर वाहतुकीचा सातत्याने बोजवारा उडतोय. परंतु त्यातून सोल्युशन सापडताना दिसत नाही. हिंजवडी परिसरात डोंगररांगा आहे, तथापि तेथून येणारे पाणी वाहून जाण्यात अडथळे निर्माण होतात. मेट्रोचं कामही सध्या सुरू आहे. त्याचबरोबर इथं बांधकामही मोठ्या प्रमाणात उभी राहिली आहे. इथली ड्रेनेज व्यवस्थाही सक्षम दिसत नाही. परिणामी पाण्याचा निचरा होणं कठीण जातं. कचरा समस्या, अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम तसेच नैसर्गिक ओढे नाले अडवल्याचाही परिणाम इथल्या नियोजन व्यवस्थेवर होतोय. त्यातही IT नगरीचा कारभार 3 यंत्रणांकडे, MIDC, PMRD व स्थानिक ग्रामपंचायत, परंतु त्यांच्यात समन्वय दिसत नाही. त्यामुळं तीन तिगाड आणि काम बिघाड अशीच अवस्था झाली. तसं पाहिलं तर हिंजवडी IT पार्कच्या काल परवापर्यंत चांगलाच बोलबाला होता. मात्र मागच्या 2 ते 3 वर्षात वाहतूक कोंडी व तत्सम प्रश्नांमुळे IT पार्कचं स्टेटस संपलं. अजितदादांच्या भाषेत सांगायचं झालं तर हिंजवडीचं वाटोळं झालं. मागच्या वर्षभरात अनेक कंपन्यांनी इथून गाशा गुंडाळला. 40 ते 50 कंपन्यांनी इथून काढता पाय घेतल्याचं सांगण्यात येतं. IT कंपन्या आता बेंगलोर आणि हैदराबादकडं वळल्याचं दिसतं, असं स्पष्टपणे सांगून अजितदादांनी धोक्याची जाणीव करून दिली. त्याचबरोबर राजकारणी व प्रशासनाला धारेवर धरत हिंजवडीतले अडथळे दूर करण्याचं फरमान सोडले. त्याकरिता कठोर पावलं उचलण्याची भूमिका त्यांनी मांडली. त्यामुळे पुढच्या टप्प्यात हिंजवडीमध्ये कठोर पावलं उचलली जातील असं म्हटलं जातं. IT पार्कसाठी आम्ही हजारो एकर दिली, पण रस्ते रुंदीकरण व विकासाच्या नावाखाली आमच्याच घरादारावर वरवंटा फिरवणार अशी भीती इथल्या ग्रामस्थांनी व्यक्त केली. दुसरीकडं हिंजवडी, मानसर लगतची गावे ही अद्याप ग्रामपंचायतीतच आहेत. या गावांचा पिंपरी चिंचवड महापालिकेत समावेश करण्याची मागणी आता जोर धरते. चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही दिलंय, पण त्यालाही काही मंडळींचा विरोध दिसतोय. तशी बेंगलोर म्हणजे भारतातील सिलिकॉन व्हॅली, पण तिथंही काही कमी समस्या नाहीत. वाहतुकीचा खोळंबा, पावसाळ्यात तुंबणारे पाणी, सांडपाण्याचा निचरा न होणं, पिण्याच्या पाण्याची समस्या, शहर नियोजनाअभावी उभ्या राहिलेल्या इमारती आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्या हा इथल्या नित्यक्रम बनलाय. वाढत्या लोकसंख्येमुळं इथल्या पायाभूत सुविधांवरही ताण पडतोय. त्यामुळं तिथली स्थिती फार चांगली आहे असंही नाही. या पार्श्वभूमीवर हिंजवडी प्रश्नी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत विशेषतः बैठक बोलवली. पुण्यातील हिंजवडी IT park परिसरात वाहतूक कोंडी, अतिक्रमण, पूरस्थिती निर्माण होते. विविध समस्येवर तोडगा काढून कामं वेळेत पूर्ण होण्यासाठी बृहद आराखडा सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. तर हिंजवडी परिसरातील गर्दी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाढली तर कमी होण्यास मदत होणार आहे. यासाठी मेट्रोची कामही त्वरित होणं आवश्यक आहे. मेट्रो स्टेशनची कामं डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिल्या. ट्रम्प नीतीमुळं आधीच IT क्षेत्र संकटात दिसतंय. त्यात वाहतूक कोंडी व तत्सम प्रश्नामुळं हिंजवडी IT पार्कचं भवितव्य धोक्यात आले, हेही तितकंच खरं. सरकारनं मनावर घेऊन पुढच्या टप्प्यात इथल्या समस्या सोडवल्या तर ठीक, नाहीतर हिंजवडीचा बाजार उठायला वेळ लागणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.